नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन तारखेपासून नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घरामध्ये कोणते नियम पाळायचे, काय चुका करायच्या नाही, काय करावं, काय टाळावं, हे आपण बऱ्याच वेळेला बऱ्याच व्हिडिओमधून किंवा गुगलवर वाचतो किंवा आपल्याला कोणी मैत्रिणी, शेजारी, घरचे वगैरे हे सगळं सांगतात. मग कन्फ्यूज होऊन जातो आपण की नेमकं पाळायचं काय, काय करायचं, काय करू नको. तर अगदी साधे सोपे छोटे छोटे पाच नियम सांगणार आहे. या गोष्टी जरी तुम्ही पाळल्या ना तर अगदी आपण म्हणतो की नऊ दिवस सूक्ष्म रूपामध्ये देवी आईचा, तुमच्या कुलस्वामिनीचा, कुलदेवीचा तुमच्या घरामध्ये वास असतो, आपल्या घरामध्ये वास्तव्य असतं. तर कुलदेवीची कृपा जी आहे ती वर्षभर आपल्या कुटुंबावरती कायम राहील आणि आपण जी सेवा करतोय मनोभावे त्याने कुलदेवीचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. सगळ्यात पहिला नियम आणि जी चूक बऱ्याच वेळेला आपल्याकडून कळत नकळतपणे होते ती म्हणजे नवरात्रीमध्ये घटस्थापना केली की बरेच जण काय करतात की इतर देवांचे जे टाक आहेत ते सुद्धा तिथे ठेवतात. पण लक्षात घ्या, हे देवीचे नवरात्र आहेत. तर देवीचे नवरात्र आहेत तर फक्त देवीचा जो टाक आहे, तुमच्या कुलस्वामिनीचा जो टाक आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. बाकीचे टाक इथे ठेवणं बंधनकारक नाहीये किंवा ते ठेवत नसतात. आणि बरेच जण काय करतात की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवपूजा करत नाही, देव वगैरे हलवायचं नाही असा एक समज आहे आणि बरेच जण खरोखर हे पाळतात सुद्धा. पण असं करू नका. उलट नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण दररोज किंवा तुम्ही कधी देवपूजा करता किंवा कधी करत नाही तर ह्या नऊ दिवसांमध्ये दररोज न चुकता देवपूजा करा आणि अगदी व्यवस्थित जे आपण म्हणतो ना पंचोपचार पूजा, षोडशोपचार पूजा, तर या पद्धतीने पूजा व्यवस्थितरित्या करण्याचा प्रयत्न करा. ही झाली पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे की आम्हाला पिरियड्स आहेत तर मग आम्ही घट बसवावे का किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर पिरियड्स आले तर कसं करायचं. पहिली गोष्ट, पिरियड्स मला चौथा दिवस आहे, मला पाचवा दिवस आहे म्हणजे मी बसू का, तर याच्यावर नसतं. पिरियड्सचं कसं असतं, जोपर्यंत तुम्हाला फ्लो सुरू आहे तोपर्यंत आपण देवी देवतांच्या या गोष्टी करू नाही शकत. भलेही तुमचा पाचवा दिवस आहे आणि तुम्हाला फ्लो सुरू आहे म्हणजे रक्तस्राव सुरू आहे तर आपण देवाच्या या गोष्टी करू नाही शकत. मग अशा वेळेला काय करायचं, तुमच्या घरातील जी इतर मंडळी आहेत, तुमची सासूबाई असतील किंवा तुमच्या चुलत जाऊ वगैरे बाजूला राहत असतील, तुमच्या घरात मुलगी असेल, कोणी असेल, तर त्यांच्याकडून तुम्ही घटस्थापना जर तुमच्याकडे असेल किंवा तुम्हाला जर अखंड दिवा वगैरे लावायचा असेल तर ते तुम्ही लावून घेऊ शकता. पण मी करू का, माझा पाचवा दिवस आहे, डबल डोक्यावरून पाणी घेऊ का, करू का, तर नाही. पण मेन जे आपण पिरियड्स कशाला म्हणतो की रक्तस्राव होणं, मग तो सुरू आहे, मग भलेही तुमचा पाचवा दिवस आहे, तुम्ही कसं करू शकणार, नाही करू शकणार. कुठेतरी ही गोष्ट डोक्यात घेतली पाहिजे. पण बाकी ज्याच्या त्याच्या मान्यावर, विश्वासावर आहे. तुमच्या घरी कसं केलं जातं त्यानुसार तुम्ही करा. माझ्याकडे तर या पद्धतीने केलं जातं की जोपर्यंत फ्लो आहे तोपर्यंत देवाच्या वगैरे गोष्टी आम्ही काही करत नाही.
ही झाली दुसरी गोष्ट क्लिअर. तिसरं म्हणजे की तुम्ही समजा एकुलता एक मुलगा आहात आणि तुमच्या सासूबाई किंवा सासरच्या माणसांसोबत तुम्ही बोलत वगैरे नाही, मग तुमच्या मूळ घरी जिथे सासूबाई वगैरे आहेत तिथे घट बसवले जातात, मग तुम्ही दुसऱ्या गावी राहता, मग आता एवढे व्हिडिओ वगैरे बघितल्यानंतर किंवा शेजारी पाजारी बघितल्यानंतर तुम्हालाही इच्छा झाली की मी सुद्धा घटस्थापना करावी, मग मी करू शकते का, असा एक प्रश्न येतो. तर नाही, जेव्हा तुम्ही एकुलते एक आहात तर तुमच्या सासूबाईंचे जे मूळ देव वगैरे आहेत ते पुढे तुम्हाला तुमच्याकडे येणार आहेत, मग तुम्ही वेगळे टाक घेणार, मग ते टाक, मग हे डबल डबल होणार, तर असं नाही करू शकत. तुम्ही एकच घट जे आहेत, घटस्थापना जी आहे ती करू शकता. मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही जिथे कुठे राहता तिथे तुम्ही देवघरामध्ये किंवा एखाद्या पाटावर चौरंगावर तुमच्या कुलस्वामिनीचा देवीचा फोटो वगैरे ठेवून तिथे समोर तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करू शकता, अखंड दिवा लावू शकता. आणि समजा आता समजा दोघ जण आहेत, तुम्ही एक आहे अजून एक तुम्हाला दीर जाऊ आहे, तर मग अशा वेळेला समजा त्या दीर जाऊ तुमचे जे मूळ टाक आहेत ते घेऊ शकता, मग तुम्ही दुसरे आणू शकता, काही हरकत नाही. अशा वेळेला टाक तुम्ही आणून किंवा तुमच्याकडे असतील तर त्याचं तुम्ही घटस्थापना करू शकता, पण एकुलते एक असाल तर दोन दोन घटस्थापना आपण करू शकत नाही. पुढचं म्हणजे की तुमच्या मूळ घरी घटस्थापना केली जाते, तुम्ही जिथे नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त राहता तिथे तुम्ही घटस्थापना कर, करणार नाही किंवा तुम्ही करू शकत नाही, मग अशा वेळेला अखंड दिवा लावावा का, तर हो, आवर्जून लावावा. कारण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जेव्हा आपण अखंड दीप प्रज्वलित करतो तर तेव्हा आपल्या घरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येत असतं आणि कुलदेवीचा वास जो असतो तो नऊ दिवस आपल्या घरामध्ये असतो, त्यामुळे सूक्ष्म रूपात कुलदेवी आपल्या घरात असते. म्हणून कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि अखंड दीप हे कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी सर्वात प्रभावी सेवा आहे. त्याच्यामुळे अखंड दीप आपण कुठेही जरी असू जगाच्या पाठीवर तरी सुद्धा नवरात्रीमध्ये लावू शकतो. पुढचं येतं म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये बरेच जण कुलदेवीच्या मूळ पीठावर दर्शनासाठी जातात, तिथे ओटी वगैरे मान सन्मान करायचा म्हणून तिथे जातात. पण तुम्ही चूक करताय, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुलदेवी स्वतः तुमच्या घरी आलेली आहे, कुलदेवीचं अस्तित्व तुमच्या घरामध्ये आहे आणि मग तुमच्या घरामध्ये स्वतःहून कुलदेवी आलेली आहे आणि तुम्ही घराला कुलूप लावून मूळ पीठावर जात आहात, तर ही खूप मोठी चूक आहे, असं करू नका. तुम्ही नवरात्र झाल्यानंतर वगैरे मूळ पीठावर जाऊन तुम्ही दर्शन घ्या, पण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही तुमच्या घरीच थांबा, तुमच्या घरात राहून तुमच्या कुलस्वामिनीची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. इथे आपण खूप मोठी चूक करतो. हा, तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर वगैरे असेल तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तिथे जाऊन तुम्ही देवीची ओटी वगैरे भरू शकता, पण घरातील सर्वच सदस्यांनी मूळ पीठावर जायचं, घरा घराला कुलूप लावायचं, तर असं करू नका. पुढचं म्हणजे आपण तुम्ही नोकरीला जाता, दिवसभर व्यवसायानिमित्त आपण बाहेर असतो, तरी सुद्धा रात्री जे आहे घरी येणे यायचं आहे, घरी येण्याचा प्रयत्न करायचा आहे.
चोवीस तासासाठी किंवा एक दोन दिवस घराला कुलूप लावायचं, घरामध्ये अखंड दिवा चालू आहे किंवा घटा घरामध्ये घटस्थापना आहे असं चुकूनही करायचं नाही. नऊ दिवस संपूर्ण आपण घरातील सदस्यांनी घरातच राहायचं आहे आणि देवीची सेवा करायची आहे. आता तुम्ही जेव्हा अखंड दीप प्रज्वलित करता, मग नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त दिवसभर बाहेर जाता, तर सकाळी तुम्ही दिव्याची काजळी काढून घ्यायची, दिवसभर तेवत राहील अशा पद्धतीने दिवा व्यवस्थित लावायचा. सेफ्टीची काळजी घ्यायची की आपण घरात नसताना दिवा चालू आहे, मग आजूबाजूला पडदे नाहीयेत ना, काही म्हणजे असं दुर्घटना तर होऊ शकणार नाही ना, ही सगळी काळजी घेऊन जर तुम्हाला शक्य होत असेल अखंड दीप लावणं तर अखंड दिवा जो आहे तो नवरात्रीमध्ये लावायचा आहे. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ आवर्जून करायचा आहे. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, कुलदेवी कोणतीही असो, कुलदेवीची सर्वात प्रभावशाली सेवा आहे दुर्गा सप्तशतीचा पाठ. जेव्हा आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करतो तर नवचंडी केल्याचं जे फळ आहे ते आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे आवर्जून दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ जरी नाही झाले तर पाच, सात, नऊ किंवा नऊ दिवसामध्ये कमीत कमी एक पाठ करण्याचा प्रयत्न आवर्जून करा. पुढचं म्हणजे की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ज्या दिवशी तुम्हाला शक्य असेल त्या दिवशी कुलदेवीची ओटी भरा, म्हणजे देवीची ओटी भरा. घटस्थापना केलेली असो किंवा घटस्थापना केलेली नसो, घरच्या देवीची सुद्धा ओटी भरायची आणि घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा देवीची नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ओटी भरायची आहे. स्पेशली जर तुम्हाला कोणत्या माळेला भरायची असेल तर अष्टमी, नवमी किंवा पंचमीला तुम्ही देवीची ओटी भरू शकता. बाकी या तीन माळेला तुम्हाला शक्य नसेल तर कोणत्याही दिवशी भरली तरी सुद्धा चालते. आता प्रश्न येतो उपवासाचा, तो म्हणजे तुमच्याकडे काय आहे. आता समजा आमच्याकडे ना दसरा आहे, कारण आमचे कुलदैवत जे आहे ते तिरुपती बालाजी आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडे दसरा आहे. तर आमचे उपवास जे आहेत ना ते दसऱ्याच्या दिवशी सुटतात. तर असं तुमच्याकडे तुमच्या तुमच्या इथे नवमी आहे का दसरा आहे हे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही माहिती करून घ्या आणि त्या दिवशी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता ज्यांच्याकडे नवमी असते तर ते काय करतात, अष्टमीचा उपवास धरतात, नवमीला त्यांचे उपवास सुटतात. तर आमच्याकडे कसं आहे, नवमीचा सुद्धा उपवास केला जातो आणि दशमीला आमचे जे उपवास आहेत ते सुटतात. तर हे तुमच्या कुळामध्ये कशी प्रथा आहे त्या पद्धतीने हे करायचं आहे. मी सांगणार किंवा अजून कोणी सांगणार त्या पद्धतीने तुम्ही करणार असं अजिबात करायचं नाहीये. पुढचं म्हणजे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला कन्यापूजन, भलेही तुमच्याकडे घटस्थापना असो किंवा घटस्थापना नसो, कन्यापूजन पूजन जे आहे ते तुम्ही अष्टमीला आवर्जून करा. तुम्हाला जर हवं असेल तर नऊ दिवसांमध्ये दररोज तुम्हाला एक मुलगी मिळू द्या, पाच मुलगी मिळू द्या, दररोज सुद्धा तुम्हाला जर कन्या मिळाली आजूबाजूला तुमच्या असेल तर तिचं तुम्ही कन्यापूजन करू शकता. पण नऊ दिवसांमध्ये शक्य नसेल तर तुम्ही अष्टमीला करा, अष्टमीला सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही नवमीला करा, नवमीला पण शक्य नसेल तर तुम्ही पंचमीला सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाही. आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुमच्याकडे म्हणजे उपवास करण्याची कशी पद्धत आहे? आता आमच्याकडे ना बसता उठता उपवास केला जातो, म्हणजे एक दिवस उपवास करायचा, एक दिवस जेवण करायचं. तर तुमच्याकडे उपवास करण्याची कशी पद्धत आहे, तर त्या पद्धतीने अष्टमीचा उपवास किंवा बसता उठता म्हणजे ज्या दिवशी घट बसतात त्या दिवशी आणि अष्टमीचा उपवास, हे दोन उपवास जे आहेत ना घरातील तुम्ही नवरा बायको दोघंही जण किंवा महिलांनी, कारण आपण कुलस्त्रीने केलं ना त्याचा जो संपूर्ण लाभ असतो, त्याचं पुण्यफळ जे असतं ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं. त्याच्यामुळे तुम्ही तरी हा उपवास जो आहे ना तो करण्याचा प्रयत्न करा. कुलदेवीची ओटी भरा, कन्यापूजन करा, कुलदेवीचा कुलदेवीची सेवा म्हणून एकतरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याचा प्रयत्न करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर नवरात्रीचे नऊ दिवस दररोज एक माळ जो कुलदेवी तुमची कोणतीही असो, जो नवार्णव मंत्र आहे तो म्हणण्याचा प्रयत्न करा. नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. एक माळ जरी शक्य नसेल ना तर सकाळी उठलं, स्नान वगैरे झालं की तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल देवघरामध्ये, मूर्ती असेल किंवा देवीचा फोटो असेल तर त्यावर हळद कुंकू अर्पण करा. दररोज देवीला गजरा अर्पण करा आणि बोटावर मोजण्या इतपत अगदी अकरा वेळा जरी हा मंत्र म्हटला सकाळी आणि संध्याकाळी आल्यानंतर, आणि अखंड दिवा नवरात्रीचे नऊ दिवस आपल्या घरामध्ये आपण प्रज्वलित करा, तरी सुद्धा ही आपली सेवा आहे ना ती कुलदेवीसाठी खूप आहे. कारण बघा, खरा भाव, खरी भक्ती ठेवून श्रद्धेने आपण जी सेवा मनापासून करू ती सेवा आपल्या देवीपर्यंत पोचत असते. आणि ही सेवा तर कुलस्वामिनीची आहे. कुलसेव कुलस्वामिनीचा आशीर्वाद, कुलस्वामिनीची कृपा आयुष्यभर कायम आपल्याला हवी असते आणि कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून आपण वर्षभर प्रत्येक दिवशी दररोज जशी नित्य सेवा करतो तशी कुलदेवीची सेवा करणं गरजेचं आहे. पण ते आपल्याला शक्य होत नाही, तर किमान या नवरात्रीमध्ये तरी या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.